दीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. बारा वर्ष व चोवीस वर्ष वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी जे पात्र आहेत त्यांनी नोंदणी केली असेलच. या साईटवरती आल्यावरती आपल्याला इथे स्क्रीनवर ज्या पद्धतीने दिसतंय त्या पद्धतीने इथे वेगवेगळे जी आर आहेत. हे जी आर आपण डाउनलोड कसे करायचे या संदर्भातला हा एक छोटासा व्हिडिओ आहे. प्रशिक्षण झाल्यानंतर जर आपल्याला जी आरचे मदत घ्यावी लागली तर हे डाउनलोड करणे योग्य. तर आपण जाऊयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. क्रोम ब्राउझरवर आल्यावर आपल्याला टाईप करायचं M double A dot A C dot in. त्यानंतर त्याला सर्च करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे हे पेज येईल. इकडे वर उजव्या कोपऱ्यामध्ये तीन आडव्या रेषा दिसत आहेत, तर तीन आडव्या रेषांना आपण क्लिक करूयात. त्यानंतर इथे येईल बघा प्रशिक्षणे निळ्या याच्यामध्ये न्यू, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आलेलं बघा वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला सगळ्यात आधी दिसत आहे ते म्हणजे तीन तारखेपर्यंत किती नोंदणी झाली हे पाहण्यासाठी इथे क्लिक करा निळ्या याच्यामध्ये. इथे जर आपण क्लिक केलं तर आतापर्यंत झालेली नोंदणी आपल्याला दिसते. जवळपास चौतीस हजार आठशे पस्तीस नोंदणी झालेली आहे. इथून आपण बॅक येऊयात. त्यानंतर हे प्रशिक्षणाचं पत्र आपल्याला इथे दिसेल सुरुवातीचं, त्यानंतर मुदतवाढीचं आणि तिसरं जे मुदतवाढीचं आहे ते पत्रसुद्धा इथे दिसेल की जे निवृत्त होणार आहेत पंचवीस सव्वीसमध्ये सेवानिवृत्त, त्यांच्यासाठी सहा तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अंतिम मुदत दिली आहे. अर्थात सगळ्यांसाठीच ही अंतिम मुदत आहे आणि बारा वर्ष आणि चोवीस वर्ष या दोन्हीसाठी हे ऑनलाईन प्रशिक्षण आवश्यक आहे अशा सूचना आलेल्या आहेत. काहींचं म्हणणं होतं की बारा वर्षांसाठी आवश्यक नाही, इतर ट्रेनिंग चालतील, परंतु नवीन या चट्टोपाध्यायसाठी सुद्धा आपल्याला करणं आवश्यक आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यावरती आपल्याला इथे दिसते बघा वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण अनुषंगाने महत्त्वाचे शासन निर्णय. जवळपास इथे एकोणावीसशे एकोणनव्वदचा, एकोणावीसशे पंच्याण्णवचा पहिला, एकोणीसशे पंच्याण्णवचा दुसरा, दोन हजार चारचा, त्यानंतर दोन हजार सहाचे दोन आहेत, पंधरा नोव्हेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबरचे, आणि त्यानंतर वीस जुलै एकवीसचा हा शासन निर्णय आहे. आणि पुढे आपल्याला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीने आपल्याला तो जी आर ओपन होईल. परंतु हा डाउनलोड करावा कसा? डाउनलोड करण्याचं इथं आपल्याला ऑप्शन दिसत नाही. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सहज सोपं पद्धत आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये इकडे ज्या तीन डॉट दिसत आहेत, उभे डॉट, त्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा इथे सेटिंगच्या वर जे आहे ओपन विथ, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. सेटिंग जे आहे खाली त्याच्यावरती इथे ओपन विथ जे आहे त्या ओपन विथ याला आपण जर क्लिक केलं तर आपल्या ॲपमध्ये ते पाहिजे त्या ॲपमध्ये आपल्याला इथं ओपन करता येणार आहे. डब्ल्यू पी एसमध्ये आपण याला घेऊयात. या डब्ल्यू पी एसमधून घेतल्यानंतर आपण तो जी आर आपल्याला पाहिजे तिथे आपण इथे तो शेअर करू शकतो आणि आपल्या संग्रही ठेवू शकतो. बॅक येऊयात. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जी आर जे आहेत ते आपल्या माहितीसाठी संग्रही करून ठेवू शकतो. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.